नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेपू पिठलं, म्हणजे शेपू टाकून पिठलं कसं बनवतात त्याची रेसिपी दाखवणार आहे ते. तर चला, सगळ्यात आधी मी ना चपात्या टाकून घेणार आहे पहिले, कारण चपात्या केल्या ना की ते पिठलं मग गरम गरम छान लागतं. त्याच्या तिथपर्यंत मी काय करते, हे शेपू शेपू आहे ना इथून ठेवते. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. काय हो, सगळी शेपू टाकू? तू वाहून गेली ती. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. मी काय केलेलं होतं ना, आधीच कणिक मळून ठेवलेली होती, पहिलेच कणिक मळून ठेवलेली होती, कारण आहे ना मला ना थोडं बाहेर पण जायचं होतं. आणि मी बाहेर काय केली याचं कारण मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. तर मैत्रिणी मैत्रिणींनी शेपू पिठलं करण्यासाठी राई घ्यायची थोडीशी, हिरव्या मिरच्या घ्यायच्या, लसूण घ्यायचा थोडासा आणि जिरं घ्यायचं. सगळ्यात आधी मी तेल टाकणार आहे, तुम्ही बघू शकता. सगळ्यात आधी आपल्याला हवं तसं तेल टाकून घ्यायचं, बघू शकता तुम्ही, आपल्याला हवं तसं तेल टाकून घ्यायचं. सगळ्यात आधी तेल गरम झालं ना, तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला हवा तसा हिंग टाकायचा, बघू शकतात हवा तसा. मी अंदाजे पट टाकते, हे बघा मी पाटीनेच टाकते कारण मला सवय झालेली आहे. पण तुम्ही काय करा, चमच्याने टाकायचा हिंग किंवा चांगला कडक झाला की राई टाकायची. राई चांगली फुटायला लागली की जिरं टाकायचं, बघू शकतात तुम्ही, जिरं टाकायचं. त्याच्यानंतर जिरा चांगला असं गोल्डन कलरचं झालं की लसूण टाकायचा, बघू शकतात लसूण टाकायचा. लसूण चांगला करपल्याच्या नंतर त्याच्यामध्ये अशा हिरव्या मिरच्या टाकून टाकायच्या, आपल्याला पाहिजे त्याच्यानुसार हिरव्या मिरच्या कापायच्या, तुम्ही बघू शकता.
त्याच्यानंतर ही बघा अशी कापलेली आहे. आम्ही थोडी चाळीमध्ये ठेवली, कोणी कोणी बारीक कापतं. त्याच्यानंतर ही भाजी टाकून द्यायची, आपल्याला पाहिजे तशी टाकायची. माझ्याने थोडी जास्त झाली भाजी, त्याच्यामुळे तर बघू शकता तुम्ही. तिला चांगली हलवून घ्यायची, अशी चांगली करपून घ्यायची तिला, बघू शकता. कारण आमच्या घरी शेपू पिठलं खाणारे फक्त मी आणि माझे मिस्टर आहे, बाकी मुलं खात नाही. त्यामुळे मी थोडंसंच करते. मला कधीच खायची इच्छा होती आणि म्हणतात ना हिवाळ्यामध्ये पालेभाज्या खायला पाहिजे म्हणून उरलेली ना ह्या भाजीला मी काय करणार आहे ना, अशी वाळवून ठेवते साईडला आणि उद्या सगळे याचं सूप बनवून पेल. तिला चांगली अशी करपू द्यायची, बघू शकता तुम्ही, हिला अशी चांगली करपू द्यायची बारीक गॅसवरती. आणि तर मी हळद टाकायची विसरलेली होती काही उशीर उशीरमध्ये. आपण नंतर पण हळद टाकली तरी चालते, असं काही नसतं की तिच्यातच हळद टाकायची. आणि तिला पाणी सुटतं त्यामुळे ती हळद तिच्यामध्ये मिक्स होऊन जाते. आणि करपू द्यायची आणि तिच्यावर आहे ना झाकण ठेवायचं, झाकण ठेवायचं. याची ह्या शेपू पिठलाची दुसरी पद्धत पण आहे, ती दुसरी पद्धत पण मी तुम्हाला सांगेल. याच्यामध्ये कोणी कोणी काय करतात, आपलं बोर असतं ना, क खायचं बोर असतं, सुकं बोर, ते बोर टाकतात, कोणी कोणी कोकम टाकतात, पण माझ्या मिस्टरांना आवडत नाही म्हणून मी टाकत नाही बोर आणि कोकम. तिला अशी चांगली करपू दिली ना, चांगली करपू द्यायची तिला, चांगलं तेल सुटतं, अशी लसलुसीत होऊ द्यायची तिला चांगली, कारण ती जो जोपर्यंत लुसलुसीत होत नाही तोपर्यंत शेपू पिठीला चव येत नाही. तुम्ही एकतर खाऊन काय खानदेशी लोकांचं शेपू पिठलं आहे. आणि हे दोन तीन आमच्या खानदेशी लोकांमध्ये दोन पद्धतीचे आहे. आता इतर पद्धत काय मला काही माहिती नाही, पण माझ्या आजीकडची पद्धत होती ती वेगळी आहे. आणि मी माझ्या सासरी आली तेव्हा माझ्या सासूंकडून अशी पद्धत शिकली मी. पण मला ही पण पद्धत आवडते आणि ती पण पद्धत आवडते. शॉर्टकट जर बनवायची असेल तर मी ती पद्धत बनवते, तर पण ती पण पद्धत तुम्हाला शेअर करेन मी का तुझी. हे बघ कशी लुसलुसीत होते, बघू शकतात तुम्ही कसं तिला पाणी सुटते, बघू शकतात. तिला चांगली लुसलुसीत होऊ द्यायची कधी पण, खायला पण टेस्ट येते आणि छान लागते. हा तुम्हाला जर अशी बनवायची असेल ना तर तुम्ही कोकम टाकू शकतात किंवा बोर टाकू शकता. सुकं कटी पोर असतात सुकलेलं, गावाकडे बोललं जातं त्याला कटी पोरं, ते कटी पोरं टाकायचे, छान लागतात शेपू पिठलं.
याला चांगला असं होऊ तिला ना, हे बघा हळद मी तुमच्या समोर नंतर टाकलेली ते, तरी पण बघ हळद सुटलेली तिला. मला आज शेपू पिठलं खायचं होतं म्हणून म्हटलं मी आज शेपू पिठलं बनवते. तर बघू शकता तुम्ही पाणी टाकते त्याच्यात, बघू शकता. आणि आपल्याला पाहिजे तेवढंच पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही, कारण आपण एवढंसं पण केलं ना तरी त्याचं एवढं पिठलं होतं, बघू शकता. आता मी एक लोटा पाणी आम्हाला तो की माझ्या मिस्टरांनी मला दोघांना भरपूर झाले एक लोटा पाणी. माझ्या आजीकडे पाणी उक पाण्याला उकळी आली ना की शेपू कापून त्याच्यात टाकून देतात आणि मग ती उकळी आली त्या पाण्याला शेपू कापून टाकल्यावर तिला चांगली शिजवू देतात आणि मग तिची अशी तांटी फक्त शिजली का, आणि ती तांटी शिजली की तिच्यामध्ये चण्याचे पीठ जे असतात ना बेसन पीठ, ते बेसन पीठ टाकून त्याला असं चांगलं चमच्याने खोटतात किंवा रईने खोटतात. त्याच्यानंतर काय करतात ना ते चांगलं खोटण झालं त्याचं की त्याच्यामध्ये हळद टाकतात आणि तेलाचा तडका मारतात. तेलाचा तडका म्हणजे जिरा, राई, लसूण, मिरची याचा तडका मारतात आणि वरतूनच कटीपोर किंवा कोकम हे टाकून देतात. त्याच्यामध्ये तुम्ही याला आपण याला हे पण म्हणू शकतो शेपूचं सूप. तर डोळ्याचं ऑपरेशन केलं ना, तर डोळ्याचं ऑपरेशन केलं आपल्या वयस्कर लोकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं किंवा डोळ्याचं ऑपरेशन करतात ना, तर त्यांनाही शेपूचं सूप दोन दिवसाडे तीन दिवसाडे देत राहा. याच्याने काय होतं, डोळ्याची नजर चांगली राहते. मला पण माहिती नाही, माझ्या आजीने मला एकतर सांगितलेलं होतं म्हणून मला माहिती, कारण माझ्या आजीचं ऑपरेशन केलेलं होतं डोळ्यांचं, माझ्या वडिलांची आई. तर उस टाइम पे पता है था मुझे कि आँख का ऑपरेशन करेंगे ना तो इसका सूप पीने का, शेपू का सूप दो दिन में तीन दिन में तो आँख अच्छा रहता है, इसके लिए मुझे पता है. आता आपल्याला पाहिजे तेवढं मीठ टाकायचं. मीठ पण आता मी हे पीठ जे आहे ते अंदाजे पट घेतलेलं आहे, तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार करू शकता, तुम्हाला कसं पाहिजे तसं.
आता मी हे थोडं थोडं टाकायला सुरुवात करते. बघू शकतात तुम्ही, थोडं थोडं टाकायला सुरुवात करते. बघू शकता, बघू शकता किंवा आपल्याला पाहिजे तसं टाकू शकतात तुम्ही. आणि जास्त खट्ट नाही करायचं, कारण खट्टे केल्याने ना ते चव नाही देत. हे बघा, अशा काटे असं असे काठी असतात, त्या काठी आपल्याला तोडायचे असतात. तर तुम्ही बघू शकतात आता मी कसं करते. हे बघा, आता साधी सिंपल गोष्ट एक सांगते तुम्हाला. साधी सिंपल गोष्ट आहे की रवी, पण माझी रवी भेटत नाही मला आता, कुठे ठेवली गेली तर तर मी तुम्हाला रवीने करून दाखवलं असतं. जसं आहे तसं ॲडजस्ट करून घ्या गोष्टी माझ्या, देख सकते आप. हे बघा, थोडंसं चण्याचं पीठ टाकल्याने तरी पण ते खट्टावा येतोय त्याला, बघू शकता तुम्ही. माझ्या सासरकडची पद्धत आहे, मला त्यांनी शिकवली होती माझ्या सासूबाईंनी ही पद्धत. आणि माझी सासू पण वारले आहेत, माझे सासरे पण वारले आहेत, त्यामुळे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार नाही, पण आठवण येते जेव्हा आपले वयस्कर घरातले एक्सपायर होतात ना, तेव्हा आपल्याला काही नाही वाटत, पण जेव्हा ते निघून जातात ना, त्यांच्या ज्या जुन्या आठवणी असतात ना, त्या आपल्याला आठवतात. आज मला माझ्या सासूची खूप आठवण येत होती दिवाळीला, खूप आठवण. मला दरवर्षी माझ्या सासूची दिवाळीला आठवण येते, कारण आम्ही दरवर्षी दिवाळीला माझ्या सासरी जायचो नांदेडला म्हणून. आणि माझ्या सासूंना खूप आवडायचे शेपू पिठलं, खूप. सो आपलं शेपू पिठलं झालेलं आहे, बघू शकता तुम्ही, आपलं शेपू पिठलं झालेलं आहे. तर शेपू पिठलं खायला या सगळेजण. तर आपलं शेपू पिठलं झालेलं आहे तयार, बघू शकता तुम्ही. तर या माझ्या मैत्रिणींना शेपू पिठलं खायला. तर चला बाय.